मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आज जो काय पहिल्या शिफ्टला पेपर झालेला आहे बघा, त्याचे जे काही प्रश्न आणि उत्तर आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ आपला खूप I am P असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओची एकदम मोफत पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही याची पी डी एफ ही लगेच मी टाकणार आहे. लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करून ठेवा, त्या ठिकाणामधून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश यांचं निवृत्तीचं वय किती असतं? मित्रांनो, तुमचा पण पेपर झाला असेल तर जो काही नंबर आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मला सगळे प्रश्न पाठवा, आपण त्याचा व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत. अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी आपला क्लास असणार आहे. पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश यांचे निवृत्तीचं वय किती असतं? एकदम सोपे सोपे प्रश्न आले होते, तर लक्षात ठेवायचं बघा, पासष्ट वय असतं बघा. किती असतं? पासष्ट वय आपलं लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, पहिला मुघल सम्राट कोण होता? काय प्रश्न आहे? पहिला मुघल सम्राट कोण होता? तर मित्रांनो बाबर आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवायचं आहे, पहिला मुघल सम्राट कोण होता? बाबर हा होता. पहा, लक्षात ठेवा, बाबर, डाबर ने बाबर. नेक्स्ट आहे पहा, लोकमान्य टिळक यांचं वर्तमानपत्र कोणतं होतं? तर लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक दोन केसरी बघा, हे लोकमान्य टिळक यांचं काय होतं बघा, वर्तमानपत्र होतं. लक्षात ठेवायचं आहे. दर्पण कोणाचं होतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. पुढच्या शिफ्टला दर्पण सुद्धा विचारू शकतं, त्यामुळे दर्पण कोणाचं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तर लोकमान्य टिळक यांचं वर्तमानपत्र कोणतं होतं? केसरी आपलं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आहे बघा, चालू घडामोडीवरचा, महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ हे आपलं योग्य उत्तर होईल. आणि अजून एक चालू घडामोडीचा प्रश्न आला होता, नितीन गडकरी. नितीन गडकरी कोणते मंत्री आहेत तो आपण पाहणारच आहेत. तर महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ आपलं योग्य उत्तर होईल. पहा, नेक्स्ट आहे पहा, शेवटचा पेशवा खालीलपैकी कोण होता? काय प्रश्न आहे पहा, शेवटचा पेशवा खालीलपैकी कोण होता? तर बाजीराव दुसरा हे आपलं काय पहा योग्य उत्तर होईल. कोण होतं? बाजीराव दुसरा हे आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, सेवा लोकसेवा हक्क अधिनियम केव्हा अंमलामध्ये आला? लोकसेवा हक्क अधिनियम हा केव्हा अंमलामध्ये आला? तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा. लक्षात ठेवा तारीख अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराला अंमलामध्ये आला. नेक्स्ट पहा, नितीन गडकरी यांच्याकडे कोणता विभाग आहे किंवा कोणता खातं आहे किंवा ते कोणते मंत्री आहेत? तर रस्ते वाहतूक मंत्री किंवा हे जे काही खातं आहे हे खातं नितीन गडकरी यांच्याकडे. आणि मित्रांनो ते केंद्रामध्ये मंत्री आहेत, लक्षात ठेवायचे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी.
पुढ पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक आठ, भारतामध्ये पंचायत राजव्यवस्था किती स्तरीय आहे? मित्रांनो भारतामध्ये पंचायत राजव्यवस्था किती स्तरीय आहे? तर मित्रांनो ही त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे बघा, किती? त्रिस्तरीय. तर मित्रांनो आपल्याकडे आता जे काही दिवस राहिले असतील त्या दिवसामध्येच आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहा आपले नोट्समधून भरपूर प्रश्न या ठिकाणी एक्झामला येत आहेत, त्यामुळे आपल्या नोट्स तुम्ही नक्की घ्या. तुमच्याकडे बघा एक दिवस जरी शिल्लक असला किंवा उद्या जरी परवा जरी पेपर असला किंवा सात तारखेला जरी असला तरी आपल्या तुम्ही नोट्स घेऊन टाका. या नोट्सचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. एकशे एकोणपन्नास रुपयाला नोट्स असणार आहे मित्रांनो क्विक रिव्हिजनसाठी. तुम्ही म्हणता आता काही दिवस नाही राहिले, तर मित्रांनो बघा शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा आपल्याला मॅच जिंकता येते, काही पण होऊ शकतं बघा. जाता जाता तुम्ही नक्की रिव्हिजन मारा. या ठिकाणी तुम्हाला या नोट्स मिळणार आहेत. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत किंवा हा जो काही क्यू आर कोड दिसतो याला सुद्धा स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकता. फोनपे गुगल पेला हाच नंबर आहे, व्हॉट्सअपला सुद्धा हाच नंबर आहे. पहा पेमेंट केल्यानंतर लगेच व्हॉट्सअपला तुम्हाला स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि लगेच मी तुम्हाला या सगळ्या नोट्स देऊन टाकल. कारण की मित्रांनो पहा आता आपल्याकडे दिवस फार कमी आहेत. आपला एक सकाळी कॉल आला होता बघा, मॅडम एक आपली विद्यार्थिनी होती, त्यांना या ठिकाणी भरपूर नोट्सचा फायदा झालेला आहे. तुम्ही व्हिडिओसुद्धा पाहू शकता, तुम्हाला सुद्धा शंभर टक्के होईल मित्रांनो. जाता जाता क्विक रिव्हिजनसाठी या नोट्स असणार आहेत, नक्की घ्या मित्रांनो. एकशे एकोणपन्नास रुपये बघा आपले कुठंच जाणार नाहीत पहा, आपले या ठिकाणी आपल्याकडेच राहणार आहेत, कारण की आपली ती इन्व्हेस्टमेंट झालेली. तुम्हाला एकदा नोकरी लागली तर एकशे एकोणपन्नास रुपये कधीच भेटून जातील आणि एकशे एकोणपन्नास रुपये आपले कुठं पण खर्च होतात. आता बघा आपण फॉर्मलाच एक हजार रुपये भरले, जायला आपले हजार तर जाणारच आहेत, नाश्ता पाण्याला बाकीचे म्हणजे आपले असे भरपूर पैसे जाणार आहेत. तिथं जाऊन काहीतरी आलं तर पाहिजे. एकशे एकोणपन्नास रुपये लगेच फोनपेला सेंड करा. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, वर्तमानमध्ये कोण काय आहे हे सगळं मिळणार आहे मित्रांनो. गणिताचा नोट्स मिळणार आहेत, त्याचबरोबर मराठी व्याकरण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सगळे टॉपिक आपण या नोट्समध्ये इन्क्लूड केलेले आहेत. पहा आपल्याला अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही. आपण बघा कुठं पण पैशाकडे बघतो, जिथं नाही तिथं पैसा खर्चच करावा लागतो मित्रांनो. त्यामुळे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहेत, लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो, वेळ फार कमी आहे. पुढचा प्रश्न काय होता मित्रांनो, भारतामध्ये पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? मित्रांनो त्रिस्तरीय पंचायत राज आहे, लक्षात ठेवायचे बघा, त्रिस्तरीय आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, शाश्वत विकास परिषद, काय प्रश्न आहे पहा, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस भारतामध्ये कोठे झाली? तर मित्रांनो ही दिल्लीमध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे. सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली या ठिकाणी ही शाश्वत विकास परिषद या ठिकाणी पार पडलेली आहे. बॉक्साईट उत्पादनामध्ये पहिले राज्य कोणतं आहे पहा, या ठिकाणी गुजरात आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, जांभी मृदा कोणत्या राज्यामध्ये आढळून येते? तर मित्रांनो जांभी मृदा भारतातील महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, ओरिसा या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते जांभी मृदा. मित्रांनो त्याच प्रकारे आपल्याला आपल्या रत्नागिरीच्या काही भागामध्ये सुद्धा जांभी मृदा पाहायला मिळते. ज-, मृदेवर या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे पहा. त्याचबरोबर पुढच्या शिफ्टला आपल्याला विचारू शकते पठारावर कोणते असते, तर काळी मृदा आपल्याला पठारावर पाहायला भेटते पहा.
कापसाची काळी मृदा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. नेक्स्ट बघा, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सागरेश्वर अभयारण्य मित्रांनो हे सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. अभयारण्यावर सुद्धा या ठिकाणी प्रश्न विचारत आहेत. कौटिल्य हा कोणाच्या दरबारामध्ये पंतप्रधान होता? कौटिल्य हा कोणाच्या दरबारामध्ये पंतप्रधान होता? तर मित्रांनो कौटिल्य ज्याला चाणक्य किंवा विष्णुगुप्त म्हणून ओळखले जाते, तर बघा सम्राट चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारामध्ये ते प्रधानमंत्री होते. लक्षात ठेवायचे बघा, चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारामध्ये. नेक्स्ट आहे बघा, बेकिंग सोडाचं रासायनिक सूत्र काय आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, बेकिंग सोड्याचं जे काय रासायनिक सूत्र आहे एन ए ए एच, बघा N A H C O three हे काय बघा बेकिंग सोड्याचं या ठिकाणी रासायनिक सूत्र आहे. खाण्याचं मीठ, खाण्याचं मिठाचं पण पाठ असलं पाहिजे. खाण्याच्या मिठाला काय म्हणतात? सोडियम क्लोराईड म्हणतात. आणि बेकिंग सोड्याला बघा या ठिकाणी जर पाहिलं तर N H C O three असं म्हणतात. बेकिंग सोडा ज्याला मराठीमध्ये बघा खाण्याचा सोडा म्हणतात किंवा खाता सोडा म्हणतात, हा एक अष्टपैलू घटक आहे. याचा उपयोग बघा काम अनेक कामांसाठी होतो बघा, स्वयंपाकामध्ये, त्याचबरोबर साफसफाईमध्ये सुद्धा उपयोग होतो, त्वचेची काळजी घेण्यासाठी सुद्धा होतो आणि आरोग्यासाठी याचा वापर केला जातो मित्रांनो. त्याचबरोबर याचा उपयोग बघा सगळ्यात जास्त केक, ब्रेड आणि जे काय ढोकळा आहे बघा, आपण ढोकळा खातो तो सच्छिद्र किंवा हलका बनवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो पहा बेकिंग सोड्याचा पदार्थ. आणि मित्रांनो हा पदार्थाला हलका आणि मऊ आणि पोत देण्यासाठी वापरला जातो. आपण वडापाव खातो, पाव खातो, त्याच्यामध्ये सुद्धा बेकिंग सोडा आपल्याला पाहायला भेटतो. नाईटिंगल अवॉर्ड हा कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर लक्षात ठेवायचे पहा, हा जो काही अवॉर्ड आहे मित्रांनो नॅशनल फॉरेस्ट नाईटिंगल अवॉर्ड जो भारतातील परिचारिकांसाठी सर्वोच्च सन्मान आहे पहा. हा अपवादात्मक सेवा, त्याच्यानंतर समर्पण आणि देशभरातील आरोग्य सेवा आणि रुग्ण कल्याणासाठी याचं योगदानासाठी हा देण्यात येतो पहा. लक्षात ठेवायचं आपल्याला. काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? मित्रांनो लक्षात ठेवा, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते बघा, व्योमेशचंद्र बॅनर्जी पहिले अध्यक्ष होते. पंधरा डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीमध्ये पक्षाच्या स्थापनेनंतर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहिले अध्यक्ष बनले होते. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहिले अध्यक्ष बनले होते, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो अजून सुद्धा आपण पी डी एफ नसन घेतली तर लवकर घ्या. आपल्याकडे बघा अजून बरेच दिवस आहे. तुमचा पेपर उद्या परवा कधी पण असं ना आठ तारखेच्या आतमध्ये किंवा आठ तारखेला लगेच घ्या. तुमच्याकडे तुम्ही नशीबवान आहे की तुमच्याकडे दिवस बाकी आहेत, लवकरात लवकर घ्या. पेपर कसा येऊ राहिला हे सुद्धा समजू राहिले, त्याच रिलेटेड आपल्या नोट्स आहेत बघा, नोट्समधून आपल्याला शंभर टक्के फायदा होणार आहे. लवकरात लवकर घ्यायचा आहे मित्रांनो. नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या ह्या नंबरला लवकर फोन पण फोनपेमध्ये जा, लगेच एकशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपेला सेंड करा. हा जो काही नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला लगेच एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा.
आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. जे काही दिवस आहेत बघा, या दिवसामध्ये सगळ्या पी डी एफ वाचून टाका, चांगली रिव्हिजन होईल आणि पेपर पण एवढा अवघड येत नाही बघा. एकदम वरचे वरचे एकदम असे बेसिक क्वेश्चन येऊ राहिले आहेत पहा. त्यांना फक्त आपल्याला रिव्हिजनची गरज असते, आपल्याला माहीत असतं, परंतु रिव्हिजन नसल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी जाऊन जमलिंग होतं, आपल्याला लगेच आपला पर्याय चुकतो मित्रांनो. तसं न करण्यासाठी आपण या ठिकाणी क्विक रिव्हिजनसाठी या नोट्स बनवलेल्या आहेत पहा. लवकरात लवकर नोट्स घ्या आणि अभ्यासाला लागा मित्रांनो. वेळ फार आपल्याकडे कमी आहे. ह्या नंबरला पेमेंट करा आणि लगेच या ठिकाणी मित्रांनो तुम्ही या नोट्स घेऊन टाका. नोट्स घेतल्यावर मित्रांनो तुम्हाला इतर एक्झामसाठी सुद्धा काम येणार आहेत. हेच प्रश्न या ठिकाणी आपल्याला रिपीट रिपीट होत असतात, त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही. लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत.